अंदर मारना या मरना सब कुछ माफ है, असं बबन गीते, शशिकांत गीते याने Facebook पोस्टवर टाकलेलं आहे. आता राजकारणामध्ये पक्ष कोणताही असो, नेता कोणताही असो, त्याला सातत्याने जर जिंकायचं असेल तर त्याला मसल पॉवर लागते. आणि मग अशी मसल पॉवर म्हणजे एक पाळीव गुंड आपल्या सोबत ठेवावे लागतं. आता धनंजय मुंडे यांच्याकडे जर वाल्मिक कराड आहे तर आता विधानसभा निवडणूक लढवायची आहे आणि ती जिंकायची आहे, तर आपल्या सोबत त्याला टक्कर देणारा, म्हणजे लोहे को लोहा काटताय म्हणून वाल्मिक कराडला टक्कर देणारा बबन गीते हा उमेदवार असला पाहिजे, असं sharadpawar राष्ट्रवादी काँग्रेसने ठरवलेलं होतं. आणि आज जे बीडच्या कारागृहामध्ये वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुलेला जी मारहाण झालेली आहे ती बबन गीतेच्या समर्थकांनी, महादेव गीते आणि इतरांनी केलेली आहे, असं भारतीय जनता पार्टीचे आमदार सुरेश धस यांनी म्हटलेलं आहे. भलं आता कारागृह अधीक्षक यांनी जरा वेगळं मत मांडलेलं आहे की कराड आणि घुलेला असं कोणी मारहाण केलेली नाही, म्हणजे थोडक्यात कराड आणि घुलेची आबरू वाचवलेली आहे. प्रत्यक्षात वेगळंच काही घडलेलं दिसतंय आणि त्या संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, लोकसभा निवडणुकीमध्ये काय झालंय आपल्या सगळ्यांना माहिती आहे. बजरंग सोनवणे 6,000 मतांच्या आसपास मतं जास्त घेऊन पंकजा मुंडेंपेक्षा निवडून आले आणि असं म्हणतात की वाल्मिक कराडने त्यांच्या कानशिलात लगावली होती. आता खरं खोटं तो भाग वेगळा, पण चर्चा तशी झालेली आहे. बजरंग सोनवणे शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार सध्या आहेत. मग आता गेल्या 9 महिन्यापासून जो त्यांचा उपाध्यक्ष sharadpawar राष्ट्रवादी काँग्रेसचा उपाध्यक्ष बबन गीते हा फरार आहे. आता हा फरार जरी असला आणि उद्या तो समजा जेलमध्ये जरी गेला तरी तो विधानसभा निवडणूक जिंकू शकतो असं बजरंग सोनवणे या खासदार महाशयांनी म्हटलेलं होतं. जितेंद्र आव्हाड यांनी देखील म्हटलेलं होतं, रोहित पवार यांनी म्हटलेलं होतं, जयंत पाटील यांनी तर विधानसभेच्या पटलावर देखील म्हटलेलं होतं. कारण काय? कारण असं, धनंजय मुंडे यांचा राईट हँड वाल्मिक कराड याने बापू आंधळे, मरळवाडीचा सरपंच बापू आंधळे याच्या हत्येच्या प्रकरणात बबन गीतेला गुंतवलं आता वाल्मिक कराडचा जो खास खाक्या, तो खाकी वर्दीला खाली पायाला लावतो आणि पाहिजे ते काम करून घेतो आणि भल्या भल्यांच्या विरुद्ध खोटे गुन्हे दाखल करून त्यांना खून प्रकरण असेल, खून करण्याचा प्रयत्न असेल, खंडणी असेल, अशा खोट्या गुन्ह्यांमध्ये तो अडकवतो. आणि मग असंच त्यांनी बबन गीते आमच्या या पक्षाच्या पदाधिकाऱ्याच्या विरुद्ध केलेलं आहे असं म्हटलं होतं. 29 जून 2024 रोजी बापू आंधळे, जो धनंजय मुंडेंचा समर्थक, याला महादेव मुंडे, बाबा महादेव गीते, मुंडे म्हटलं मी, महादेव गीते, नंतर बबन गीते आणि अजून 2-3 सहकाऱ्यांनी परळीच्या बँक कॉलनीच्या तिकडे बोलवलं, बँक कॉलनीच्या घरी. आणि मग महादेव गीतेने बबन गीतेला देखील बोलवलं. मग बबन गीतेने बापू आंधळेला बघताच असं म्हटलं की तू पैसे आणले का, आणि शिव्या त्याला दिल्या. मग त्यांनी असं म्हटलं बापू आंधळे की मला शिव्या वगैरे काही द्यायचं काम नाही. तेवढ्यात असं म्हणतात की बबन गीतेने रिव्हॉल्वर बंदूक काढली आणि त्याला ठोकला. असे घोडे सतत बाळगणारे आणि ठोकणारे असे सगळ्याच पक्षांमध्ये. मग आता ते खरं खोटं, मग आता जसं आमदार सुरेश धस यांनी सांगितलेले की आमचा पक्ष जरी वेगळा असला तरी हे सांगितलं पाहिजे की बबन गीतेचा याच्या हत्या प्रकरणामध्ये काही सहभाग नाही. बबन गीते त्या parli कॉलनीमध्ये उपस्थितच नव्हता, बँक कॉलनीमध्ये, त्याच्यामुळे त्यांनी हत्या करण्याचा प्रश्नच येत नाही, गोळी मारण्याचा प्रश्नच येत नाही, असं सुरेश धस म्हटलेलं आहे. जे शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसने म्हटलेलं आहे वारंवार. आता हे बघा, हे कसं राजकारणामध्ये म्हणजे आपण याच्यामध्ये एक प्रवृत्ती बघा, राजकीय प्रवृत्ती कशी असते, कोण कोणत्या पक्षामध्ये आहे, कोण कोणता नेता आहे, हे काही नाही. निवडणूक जिंकायची आहे, त्याच्यानंतर पाहिजे तसा निवडणुकीत केलेला जो खर्च आहे तो त्यानंतरच्या काळामध्ये सगळा वसूल करायचा आहे. आणि नुसता वसूल करायचा नाही तर प्रॉफिट कमवायचा आहे, प्रॉफिट. आणि मग तो जर प्रॉफिट कमवायचा असेल तर आपल्याकडं काय, एक जशी दुभती गाय आपल्याला पाहिजे लागते तसे गुंड पाळावे लागतात. मग लाखो कोटी रुपये आणून देणारे गुंड, मग कंपन्या, खंडण्या वगैरे हे सगळं. बरं, आता हे बीडमध्ये चालतं का? आता धनंजय मुंडे यांना आपण बरेचदा असं म्हटलेलं आहे की ते असं सुरुवातीला म्हटले होते, हे काय बीडमध्येच नाही हो, हे अपहरण, खंडणे, हत्या हे सगळीकडेच होतं. बरं, एक वेळ ते मान्य करायला पाहिजे कारण परिस्थिती तशी आहे. आता परवा बघा, ज्येष्ठ वात्र टीकाकार रामदास फुटाणे यांनी एका चॅनलला मुलाखत दिली.
आणि त्या चॅनलला म्हणजे माझा कट्टा ABP माझावर त्यांनी मुलाखत दिली एका चॅनलला कशाला, तर माझा कट्टावर बोलताना ते असं म्हणाले की beed मध्ये जे काही चाललेलं आहे, जी काही परिस्थिती आहे, ती परिस्थिती म्हणजे पोस्ट कार्डवर लिहिलेला खुला मजकूर आहे जो कुणीही वाचू शकतो. आता तो ओपन झालेला आहे. आणि इतर जिल्ह्यांमध्ये काय परिस्थिती अशीच जरी असली तरी मात्र ती बंद पाकिटातल्या पत्रावर लिहिलेली, म्हणजे एवढाच फरक आहे, सगळीकडे सारखं आहे. मग आता sharadpawar हे लोकनेते आहेत, ते ज्यावेळेला विधानसभा निवडणुकीमध्ये परळीला आले, मग त्यांनी परळीमध्ये कशा प्रकारची गुंडगिरी चालते, व्यापारी काय म्हणतात, धनंजय मुंडे काय करतात, धनंजय मुंडे यांना आम्ही पक्ष राष्ट्रवादीमध्ये का घेतलं होतं वगैरे असं ते सगळं ते बोलले होते. पंडित अण्णा मुंडे यांनी सांगितलं की आम्हाला वाचवा, आमची इज्जत वाचवा वगैरे असं करून आमचं याचं भविष्य घडवा म्हणून ते आम्ही गळ घालून त्याला गळ घातल्यामुळं मला ते घ्यावं लागलं होतं पक्षामध्ये, असं ते म्हटले होते. आता धनंजय मुंडे यांच्या विरुद्ध जर उमेदवार शोधायचा आहे तर करायचा आहे, आणि जो 400-500 गाड्यांचा ताफा मिळू शकतो, सगळा डामडोल बाळगू शकतो, असा माणूस निवडला पाहिजे. मग त्यांनी बबन गीतेनं आता 2019 मध्ये या बबन गीतेने धनंजय मुंडे यांचं काम केलं होतं. त्याच्यानंतर पंचायत समितीची निवडणूक आली, मग त्यांच्या पत्नी उर्मिला गीते या पंचायत समितीमध्ये निवडून आल्या. परंतु त्या निवडणुकीमध्ये धनंजय मुंडे आणि बबन गीते यांच्यामध्ये जरा वाद झाला, खटका उडाला, मग ते बाजूला झाले. आता मुळात हे बबन गीते जे आहे ते स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्या काळापासून त्या मुंडे कुटुंबाबरोबर भगवान सेनेचं त्यावेळेला काम बघायचं. पण नंतर काय आलं, पंकजा मुंडे आणि बबन गीते यांच्यामध्ये मतभेद निर्माण झाले. मग नंतर धनंजय मुंडे यांनी त्यांना बबन गीतेला वळवलं आणि त्यांच्यातही पुन्हा खटके उडाले. आता राष्ट्रवादीचे दोन शकल झाल्यावर आता हे बबन गीते जे आहेत ते सध्या फरार असले तरी ते कशामध्ये, ते शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रदेशाचे उपाध्यक्ष. मग असं एवढं एवढं मोठं हे व्यक्तिमत्व आहे. आता हे व्यक्तिमत्व आणि वाल्मिक कराड हे दोघं एकमेकाला कशा प्रकारे खुन्नस देऊ शकतात, कारण वाल्मिक कराडचं काय साम्राज्य आहे, वाल्मिक कराडची धनशक्ती काय कशा प्रकारची आहे, हे काही नव्याने सांगण्याची गरज नाही. मग आता ह्या दोघांनी काय केलेलं आहे, एकमेकाला संपवायचा विडा उचललेला आहे. एकाने काय ठरवलं, बबन गीतेंनी काय ठरवलेलं आहे की जोपर्यंत तुला मारत नाही, तुझा कार्यक्रम करत नाही, तोपर्यंत मी काय दाढी करणार नाही. आणि वाल्मिक कराडांनी काय म्हटलेलं आहे की जोपर्यंत मी बबन गीतेला संपवत नाही तोपर्यंत मी पायात चप्पल घालणार नाही. आता दोघेही चंदन कुंकवाचा टिळा वगैरे लावतात, मग त्यांचा तो वेश हा सगळीकडे प्रसिद्ध झालेला आहे. अशी ही चर्चा आहे.
आता ही जी चर्चा आहे ती किती गांभीर्याने घेतली पाहिजे, राजकारण्यांनी किती गांभीर्याने घेतली पाहिजे, पोलीस यंत्रणेने किती गांभीर्याने घेतली पाहिजे, की फक्त आपला राजकीय मतलब साधायचा, आपल्या त्याचा उपयोग करून घ्यायचा, सोडायचा, त्याला कधी सांभाळायचा, कधी कधी त्याला दूर करायचं, हे सगळं ताळतंत्र मोठ्या नेत्यांमध्ये असतं. आणि तसं वाल्मिक कराडच्या बाबतीतही चालू आहे आणि बबन गीतेच्याही बाबतीत चालू आहे. म्हणजे कुणी काय कसंही धुतल्या तांदळाचं नाही. मग आता मग धुतल्या पार्टी विथ the difference, संस्काराचा पक्ष, पक्ष शिस्त, मग कसं आहे अन्न, आरोग्य, शेती, शिक्षण असे शाश्वत विकास आणि सुसंस्कृतपणा सगळं शिकवणारा पक्ष म्हणजे एकमेव पक्ष आहे, तो म्हणजे भारतीय जनता पार्टी. आता त्याच्यामध्ये काय चालतंय, हेच सगळं चालतंय. मग आता सुरेश धस जे आहेत त्यांचा खोक्या भोसले नाही का, असे कितीतरी गोष्टी आहेत या सगळ्या आपल्या समोर येत असतात. आणि मग ज्या वेळेला आज सकाळपासून ती जी काही बातमी सुरू आहे की त्या महादेव गीतेने, म्हणजे बबन गीतेचा मित्र, त्यांनी त्या घुलेला आणि कराडला मारलं. आता त्याच्यावर वेगवेगळ्या व्यक्त होत आहे. कुणी म्हणताय ते काय ते भांड्यांनी मारलं, कुणी म्हणजे सुरेश धस म्हणतात ते नुसती थोपडा थोपडी झाली, काय जे झालं ते गरमागरमी झाली वगैरे ते सगळं झालं. पण पोलीस कारागृह अधीक्षकांनी काय केलेलं आहे कारागृहाच्या, ते नाकारलेलं आहे की असं काय झालेलं नाही, त्या कराडला वगैरे काय मारहाण झालेली नाही. आणि आता महादेव गीतेला काय हर्सुल कारागृहामध्ये शिफ्ट केलं गेलेलं आहे. आता बघा की व्हिसल ब्लोअर अंजली दमानिया या पहिल्यांदा म्हटल्या होत्या, काय म्हटल्या होत्या की वाल्मिक कराड, सुदर्शन घुले यांना बीडमध्ये ठेवू नका, बीडच्या कारागृहात, त्यांना mumbai ला आर्थर रोडमध्ये, अंडा सेलमध्ये किंवा इतर ठिकाणी ठेवा, तिथं ठेवू नका. आणि आज बघा केजमध्ये ज्या वेळेला सुनावणी होतीये, बीडला सुनावणी होतीये, हे आरोपी सुरक्षेच्या कारणावरून, कायदा सुव्यवस्थेच्या कारणावरून तिथंच ठेवले जातात आणि ते व्हीसीद्वारे उपस्थित असतात न्यायालयीन कामकाजाच्या वेळेस. मग यांना जर इथून उचललं बीडमधून तर काय हरकत आहे, त्यांना लांब ठेवता येऊ शकता की नाही, तिथूनही व्हीसीद्वारे ते उपस्थित राहू शकतात. पण तसं केलं गेलेलं नाहीये. वाल्मिक कराडचे लाड कोण करणार, या कराडचे लाड कोण करणार, कारण की पोलीस यंत्रणाच ती करू शकते. आता सुरेश धस यांनी थेटपणे म्हटलेलं आहे की अविनाश बारगळ गेले SP, त्याच्या जागेवर नवनीत कावत आले. नवनीत कावत हे काम करतात आहे, ते सोशल मीडियातून काम करतात आहे वगैरे वगैरे, चांगलं काय जे करत असतील, परंतु प्रत्यक्षात यंत्रणा जी पोलीस अधिकारी कर्मचारी तेच आहेत beed जिल्ह्यातले जे वाल्मिक कराडच्या पुढे पुढे करतात आहे. मग या नवनीत कावतांनी कारागृहामध्ये काय चाललेलं याच्याकडे लक्ष द्यायला नको का? तिथं त्यांनी भेट द्यायला नको का? तिथं ऑन the spot त्यांनी जायला नको का? वगैरे असे प्रश्न कोणी उपस्थित केले? सत्ताधारी पक्षाचे आमदार, भारतीय जनता पार्टीचे आमदार सुरेश धस यांनी उपस्थित केलेलं आहे. म्हणजे हे असं एकत्रपणे एकत्र येऊन सगळे पक्षाचे आमदार आपापल्या सोयीने, आपापल्या गुंडांसाठी, आपापल्या याच्यासाठी कोणाला कधी वाचवायचंय, काय करायचं, आपण एकत्र कधी यायचंय, आणि मग ह्या सगळ्या नंतर गप्पा मारायच्या. मग तो वंजारी आहे का, मग हा मराठा आहे का, हा अमुक आहे का, ते तमुक आहे का. आता शरदचंद्र पवार गटाच्या राष्ट्रवादीच्या ज्येष्ठ नेत्या, ज्येष्ठ म्हणजे आता वयाने नाही ज्येष्ठ, पण ज्येष्ठ नेत्या त्या सुप्रिया सुळे या स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या कुटुंबांना भेटल्यानंतर महादेव मुंडे ज्यांची अशीच निर्घृण हत्या झाली 17-18 महिन्यापूर्वी, तिथेही त्या भेटून आल्या. आणि मग हे सगळं ते वंजारी असो, मराठा असो किंवा परभणीचे सोमनाथ सूर्यवंशी असो, कुणी असो, आम्ही सगळ्यांसाठी न्याय मागतोय हे ते दाखवत आहे. आता आपण कुणाला म्हणजे कोण याच्यामध्ये कोणाला असं शुद्धीचं प्रमाणपत्र गुंड बाळगत नाही असं कुणाला म्हणू शकतो का आपण? असं म्हणू शकत नाही. आता बबन गीते 9 महिन्यापासून फरार आहे. मग आता त्याला तावडीत घेण्याच्यासाठी काय चाललेलं आहे हालचाली, की त्याची संपत्ती जप्त केली पाहिजे, त्याला शरण आणता आलं पाहिजे किंवा त्याला पकडलं पाहिजे. नेमकं काय होणार आहे हे आता आपल्याला लवकर दिसेल. तोपर्यंत काय, जसं आता सुरेश धस यांच्याच भाषेत सांगायचं तर कालिया सिनेमामध्ये तुरुंगात जसं चालतं, आपण सिनेमामध्ये बघतो की सगळे गुंड एकमेकाच्या उरावर कसे बसतात जेलमध्ये असताना, तसंच beedला होत आहे, हेच खरं आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.